देता की जाता असा इशारा देत किसान क्रांती संघटनेच्या वतीनं राज्यभर आता यात्रा सुरू करण्यात आली आहे. तर दुसरीकडे shirdi तील पुणतांबा गावातील shetkari kanya आता आक्रमक झालेल्या आहेत. पुणतांब्यातील शेतकरी कन्यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. तर उद्यापासून shetkari kanya अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी shetkari kanya आंदोलनाला बसल्यात. धनंजय जाधव यांची कन्या निकिता जाधव मुलीच्या आंदोलनाचं नेतृत्व साकारतात. सरकार मागण्या मान्य करत नसेल तर त्यांनी आमची शेती ताब्यात घेऊन आम्हाला चतुर्थ श्रेणी कामगारांचा पगार देण्याची मागणी निकिता जाधव यांनी केली.
आज आम्ही सगळे इथे लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत आणि उद्यापासनं मी एकटी इथे अन्नत्याग करायला सुरुवात करणार. मग वाटेल तर ज्यांना कोणाला बाकीच्या जिल्ह्यातून असू, तालुक्यातून असू, ज्यांना कोणाला मला इथे सपोर्ट करावं असं वाटतंय तर त्यांनी इथे यावं. मी त्यांना विनंती करते की तुम्ही माझ्यासोबत येऊन बसा, तुम्हीही मला इथे सहभागी व्हा इथे. आणि मग सरकारला जो काही निर्णय घ्यायचा आहे सरकारने तुरंत घ्यावे. जर सरकारला निर्णय घ्यायला जमत नसेल किंवा तुम्हाला आमच्या ह्या सगळ्या मागण्या मान्य करायच्या नसतील तर मग माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की आमची शेती तुम्ही चालवायला घ्यावी, त्यात आम्ही काम करतो, चतुर्श्रेणी म्हणून आम्ही तुमच्या शेतीत काम करतो आणि तुम्ही आम्हाला पे करा.